नमस्कार शेतकरी मित्रांनो, नेक्स्ट जनरेशन फार्मिंग या यूट्यूब चॅनलवर मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण Jain Irrigation सिस्टम या कंपनीमध्ये आलो आहे आणि बरेच इथे प्रोडक्ट जे आहेत, जे आपलं आता फ्युचर फार्मिंगसाठी म्हणजे भविष्यातील शेती जी म्हणतो, जसं आता जुन्या जमान्यात पारंपरिक शेती होती, पाणी द्यायचो आपण पाटानं, खतं द्यायचो हातानं फेकायचो, आता ड्रिपनं खतं देतोय, फर्टिगेशन आलंय. पण याच्या पुढचं एक ॲडव्हान्स सिस्टम म्हणजे NutriCare, की तुम्हाला खत टँकमध्ये टाकायचं आणि प्रोग्रामिंग करायचं आहे आणि ते खत ऑटोमॅटिक टायमावर जाईल. तर आता याची पूर्ण माहिती घेण्यासाठी अबू सर आपल्यासोबत आहे Jain Irrigation मधून, ते सर्व या सिस्टमची आपल्याला माहिती देतील. तर सर नमस्कार, तुमचं नेक्स्ट जनरेशन फार्मिंगवर सर स्वागत करतो मी.
नमस्कार.
आणि आता आमचा मोर्चा तुमच्याकडे वळतोय की NutriCare सिस्टम आम्हाला तुम्ही समजून सांगा, याचे फायदे काय, हे काम कसं करतं आणि याची कॉस्टिंग काय असेल.
तर ही आपल्याला जी मशीन दिसते, आपण ह्याला NutriCare म्हणतोय, न्यूट्रिएंट मॅनेजमेंट.
ओके,
तर आपल्याला प्रिसिजन Irrigation मध्ये जिथं काटेकोर पद्धतीने आपल्याला खतं द्यायचे त्या ठिकाणी आपल्याला अशी मशीन वापरायची.
precision irrigation.
ह्या मशीनच्या साहाय्याने आपण खतं जे आहेत ECPS monitor करून आपण देऊ, म्हणजेच मेंटेन करून देऊ, बरोबर आहे.
Water soluble, ओके, मेंटेन करून देत आहे
तर आपल्याला हे ECPS controller आहे.
याच्यामध्ये.
हा काटेकोर पद्धतीने जिथं आपल्याला द्यायचे तिथं आपण देणार आहेत. ह्या मशीन मध्ये तुम्हाला काय काय दिसतंय की ह्या इलेक्ट्रॉनिक व्हेंचुरी आहेत, बरोबर आहे.
हे छोटे,
अलग अलग, एक ऍसिड साठी असेल, जसं पीएच म्हणलं ना, पीएच मेंटेन करायला ऍसिड आपल्याला कंटिन्युअस इंजेक्ट करावं लागेल काही प्रमाणात, गरज असेल तेव्हा.
हा पीएच, ओके. आणि कोणता ऍसिड यूज करावं लागतंय?
HCl, हा phosphoric acid करू शकतो, HCl जे पाहिजे ते आपण करू शकतो.
HCl, hydrochloric acid, phosphoric acid, okay, जे पाहिजे आपल्याला.
आणि ह्या खत देण्यासाठी हे रोटामीटर आहेत, तुम्हाला रेट ऍडजस्ट करायचा आहे.
हा,
आणि जेव्हा पाठीमाग कंट्रोलर आहे, पाठीमाग तुम्हाला वेगवेगळ्या टँक दिसतील, तुम्हाला कॅपॅसिटी वाढवता येते.
टँक आहे, हा,
जे खत एकत्र मिक्स होत आहे ते एकत्र करायचे, दुसऱ्या ठिकाणी दुसरे खत असतील.
करायचे,
आणि असे तुम्हाला ऑप्शन आहेत, 2 2 4 7 ऑप्शन आहेत. तुम्हाला वेगवेगळ्या 7 व्हेंचुरी ऑपरेट करता येतील. हा, ह्याच्यात ऑप्शनल आहेत, तुम्ही वाढवू शकताय. तर ह्या मशीन मध्ये तुम्हाला हा पंप आहे सक्शन करण्यासाठी, पाठीमागं कंट्रोलर आहे. ही पूर्ण टोटल मशीन आपण त्या स्पिरिट प्रो कंट्रोलरला जोडू शकतो.
हा, जे आपण पहिले अगोदरच्या व्हिडिओमध्ये
जसं मगाशी म्हणलं होतं की आपल्याला त्या तशा पद्धतीने ऑपरेट करता येईल. आणि ह्या मशीनच्या साहाय्याने आपण सायक्लिक म्हणू आपण त्याला, थांबून थांबून.
हा, थांबून थांबून, हा,
हे जे दिसतंय की इनलेट ह्या साईडला, सिस्टम साईडला, आउटलेट पंपाच्या साईडला, आणि ही जी तर मेन लाईन दिसते 1 मीटर मेन लाईन, ही मिक्सिंग चेंबरचं काम करणार आहे.
ओके, हा, इथे,
सायक्लिक अप्लिकेशन म्हणजे काय होईल, तुमचं जेव्हा चालू केलं तेव्हा पहिली सायकल इंजेक्ट होईल आणि पाईपलाईन मध्ये जाईल, त्याच्यातलं काही वॉटर पाणी येऊन ह्याच्यात मिक्स होऊन ह्याच्यात येईल.
हा, हा, परत
आणि प्रत्येक बॅचचा ECPS test केला जाईल. ह्याच्या पाठीला टेस्टिंग बाउल आहे, ECPS testing, आणि प्रत्येक बॅचचं टेस्ट होऊन ह्या मॉनिटरला दिलेला असेल.
बर, CPA, ओके, हा, ओके,
जो आपण फीडेड डाटा आहे त्याच्याशी कम्पेअर केला जाईल आणि तो काय करेल, हा डाटा मॉनिटर करत राहील आणि मॉनिटर करून अनालिसिस करेल, अनालिसिस करून जसं पाहिजे तसा नवीन डोस तयार करून इंजेक्ट केला जाईल.
परत इंजेक्ट करेल.
म्हणजे कंटिन्युअस अप्लिकेशन आहे, थांबून थांबून अप्लिकेशन आहे. त्याच्यामुळे काय होतंय, प्रत्येक बॅचचा जे आपण इंजेक्ट करणार आहे सायक्लिक अप्लिकेशन असल्यामुळे.
करणार.
साधं व्हेंचुरी फर्टिलायझर टँक घेतलं की कंटिन्युअस अप्लिकेशन राहतं.
ते कंटिन्यू जातं, एक वेळ आपण सोडलं की
हा, ह्या बॅच मध्ये ECPS monitor होतो आणि ECPS monitor करून आपण खत झाडांना देऊ शकतोय. कारण की झाडांना प्रॉपर EC आणि प्रॉपर pH चे खत जर दिले तर अपटेक वाढेल आणि झाडाची ग्रोथ होईल आणि वेस्टेज झिरोच्या बरोबर जाईल.
पीएच असू द्या, अपटेक वाढेल,
त्यासाठी ह्या मशीनच्या साहाय्याने आपण झाडांना ECPS monitor करून मेंटेन करून आपण खत देऊ शकतो. त्याच्यामुळे काय होईल, झाडाची ग्रोथ चांगली होईल, उत्पादनात वाढ होईल, बरोबर, वेस्टेज कमी होईल, जमिनीचा पोत सुधारेल.
चांगली होईल, वाढ होईल, सुधारेल.
हे महत्वाचं आहे, जमिनीचा पोत सुधारेल.
आणि सर हे काम कसं करतं, म्हणजे याच्यात प्रोग्रामिंग करावं लागतं का? जसं आपण जो पहिला व्हिडिओ बघितला होता ऑटोमेशनचा, कंट्रोलर, तसंच याच्यात करावं लागेल,
प्रोग्रामिंग फीड करावं लागेल आपल्याला, तसाच आपल्याला प्रोग्राम करावा लागेल. त्या स्पिरिट प्रो मध्ये करा किंवा इथं आपल्याला प्रोग्राम करा, प्रोग्रामिंग करून आपल्याला त्या पद्धतीने द्यायचंय.
प्रोग्रामिंग करू शकतो आपण. म्हणजे आज मी
फक्त पाठीमागे तुमचा अवेलेबल खताच्या टाक्यामध्ये अवेलेबल खत पाहिजे, जसं पाहिजे त्याला आपण प्रोग्राम फीड केला त्याच्याप्रमाणे तेवढं घेईल आणि सिस्टम मध्ये इंजेक्ट करून
अवेलेबल पाहिजे. ओके. आणि हाही मोबाईल बेस ऑपरेट होतो की याला फक्त
हे डायरेक्ट आपल्या ह्याला कनेक्टेड असेल,
कनेक्टेड असू शकतो. म्हणजे दोन्ही युनिट एकत्र जर जोडले तर मी आज जळगावात आहे तरी मी माझ्या घरी बुलढाण्यात मी माझा ऑपरेट करू.
एकत्र कनेक्टेड असतील. बरोबर बरोबर. तुमच्याकडे स्पिरिट प्रो असेल आणि तुमच्याकडे ते ऍप डाउनलोड केलेला असेल मोबाईलमध्ये, तर तुम्ही मोबाईलच्या ऍपच्या साहाय्याने तुम्ही बुलढाण्यामध्ये असा, कुठं असा, जगाच्या कानाकोपऱ्यात असा, तिथून तुमची सिस्टम पाणी देणं सुद्धा, खत देणं सुद्धा ऑटोमॅटिक तुम्ही ऑनलाईन मोबाईलच्या साहाय्याने ऑपरेट करू शकता.
हा, केलेलं असेल. कुठेही असू दे, जगाच्या कानाकोपऱ्यात इंटरनेटला जोडलेलं असताना करू शकतो. आणि सर सपोज आता फर्टिगेशन सुरू आहे आणि मध्ये लाईट गेली आणि परत लाईट आली, त्याच्यानंतर हे कार्य करतं का?
त्याच्यात जसं आपण स्पिरिट प्रो सांगितलं होतं पहिल्या व्हिडिओमध्ये की ते काय वेगवेगळ्या टाईपचे मॉडेल आहेत, प्रोग्राम.
हा, प्रोग्राम आहे, मॉडेल आहे सर,
हा, ते काय करतं, ते बरोबर तुमचा जर प्रोग्राम पहिला चालू असेल तर त्याला पुढे शिफ्ट करत जात.
शिफ्ट करत चालतं. म्हणजे जोपर्यंत एक घंट्याचा मी प्रोग्रामिंग केलाय तो एक घंटा लाईट जावो का येऊ तो तेवढं करून टाकेल,
हा, वेगवेगळे ऑप्शन आहेत त्याच्यात. हा, सगळं टेलर मेड आहे, तुम्हाला पाहिजे तसं करावं लागेल. त्याच्यात एडिट करता येईल आपल्याला सगळा डाटा, त्याच्या पद्धतीने आपल्याला देता येत.
सगळ्या गोष्टी आपल्याला करता येईल. ओके, नक्कीच सर, तुम्ही जी आम्हाला माहिती दिली आमच्या शेतकऱ्यांसाठी कामी पडेल. अजून तुम्हाला जर काही ऍड करायचं असलं तुम्ही आम्हाला सांगू शकता. अजून काही ते खास त्याची कॉस्टिंग काय असेल?
की हे नाही का NutriCare आहे, ह्याच्यात नाही का तीन ऑप्शन आहेत आपल्याकडे. जसं NutriCare मी तुम्हाला ECPS monitoring म्हणलं तर एक ऑप्शन आहे ECPS monitoring with ECPS monitoring system, दुसरं pH monitoring system, हा, आणि तिसरं इको मॉडेल, ते बाजूला आहे, ते समोर दिसतं हिरव्या व्हेंचुऱ्या साध्या, त्याच्यात फक्त व्हेंचुरी असतील साध्या आणि हे रोटामीटर असतील आणि सक्शनला पंप असेल.
हा, एक, हा, monitoring, हा, pH, पाण्याचं pH बाजूला. बर,
म्हणजे तुम्हाला तीन ऑप्शन आहेत.
ओके.
शेतकऱ्यांना विचार करायचा की आपल्याला कसं युनिट पाहिजे, कारण की खूपच प्रिसाईज असेल, जसं ग्रीन हाऊस, पॉली हाऊस, ओपन मध्ये सुद्धा हाय व्हॅल्यू क्रॉप आहे, तिथं आपण ही NutriCare ECPS monitoring system घेऊन आपण दिलं पाहिजे.
कोणती गरज? हा, पॉलीहाऊसमध्ये हाय व्हॅल्यू करू.
ह्याची किंमत टेलर मेड आहे, तुम्ही किती व्हेंचुरी घेताय, बरोबर आहे, ते 3 लाखाच्या दरम्यान युनिट जाऊ शकतं.
अच्छा, म्हणजे अप्रॉक्सिमेटली 3 लाखाच्या दरम्यान जाऊ शकतो. मग त्याच्यात प्लस मायनस जर आपण व्हेंचुरी वाढवली, सर्व सिस्टम वाढवल्या, टेलर मेड असतं.
हा, ते व्हेंचुरीचं सगळं तुम्ही कसं करताय टेलर मेड असतात. हा हा, त्या पद्धतीने आपल्याला घेता येईल.
म्हणजे आपल्याला जी गरज आहे त्याप्रमाणे आपण लोकेशननुसार हे करू शकतो.
हा हा,
शेतकरी मित्रांनो, नक्कीच ऑटोमेशन सिस्टम ही भविष्याचं म्हणजे काय म्हणतो आपण फ्युचर आहे शेतीचं.
तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर तुम्हाला युनिट हवं असेल तर तुम्ही Jain Irrigation च्या साईटलाही कॉन्टॅक्ट करू शकता. इथे येऊन तुम्ही माहिती घेऊ शकता. तिथे तुम्हाला सर्व माहिती ऑन टाईम आणि टायमावरही मिळेल. तर नक्कीच भेटूया व्हिडिओमध्ये. आणि मी सरांचं मनापासून आभार मानतो की तुम्ही या वेळात वेळ काढून आणि भर उन्हामध्ये आम्हाला टाइम दिला, त्याबद्दल सर्व शेतकऱ्यांतर्फे आणि नेक्स्ट जनरेशन फार्मिंगतर्फे मी तुमचा आभार मानतो. धन्यवाद.